नमस्कार. कधी विचार केलाय की जे पक्ष मुंबईत एकाच सरकारामध्ये बसून राज्य चालवतात, तेच पक्ष स्थानिक पातळीवर एकमेकांचे जीवघेणे शत्रू बनू शकतात? हो, हेच अजब पण खरं राजकीय नाट्य सध्या नंदुरबारमध्ये रंगलंय. चला तर मग या अनोख्या राजकीय लढाईत नक्की काय घडते ते पाहूया. हे एक वाक्य खरं तर नंदुरबारच्या निवडणुकीचा सगळं सार सांगून जातं. म्हणजे विचार करा, राज्यात जे खांद्याला खांदा लावून काम करतात तेच नंदुरबारमध्ये एकमेकांचे सर्वात मोठे राजकीय वैरी बनले आहेत. आणि म्हणूनच ही निवडणूक इतकी खास आणि रंजक झाली आहे. गणित अगदी साधं आहे. राज्यस्तरावर भाजप आणि शिंदेसेना हे Mahayuti चे दोन महत्त्वाचे भागीदार. पण नंदुरबारमध्ये चित्र एकदम उलटं आहे. इथे हेच दोन पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. म्हणजे राज्यात मैत्री आणि जिल्ह्यात कुस्ती असंच काहीसं चित्र आहे. आणि त्यामुळेच ही लढाई फक्त प्रतिष्ठेची राहिलेली नाही, तर ती अस्तित्वाची बनली आहे. एका बाजूला गावित कुटुंब आहे, तर दुसऱ्या बाजूला रघुवंशी. हो, ही लढाई आहे अस्तित्वाचीच. कारण या एका निवडणुकीचा निकाल ठरवेल की पुढच्या काळात संपूर्ण नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणाची सूत्र कोणाच्या हातात राहणार आहेत. त्यामुळे दोन्ही बाजूंनी अक्षरशः आपली सगळी ताकद पणाला लावली आहे. आता या संघर्षाच्या केंद्रस्थानी आहेत दोन मोठी आणि शक्तिशाली राजकीय घराणी, गावित आणि रघुवंशी. आणि जेव्हा राजकारण असं वैयक्तिक पातळीवर येतं, तेव्हा लढाई आणखीनच तीव्र होते. तर बघा, एका बाजूला आहेत शिंदे सेनेचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी. त्यांनी आपल्या पत्नी रत्ना रघुवंशी यांना नगराध्यक्षपदासाठी उभं केलंय. तर दुसऱ्या बाजूला आहेत भाजपचे मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, ज्यांच्या नेतृत्वाखाली अविनाश माळी हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. म्हणजे आता ही लढत फक्त दोन पक्षांची नाही, तर थेट गावित विरुद्ध रघुवंशी या दोन घराण्यांची झाली आहे. चला आता जरा पडद्यामागचं राजकीय गणित समजून घेऊया. म्हणजे आकडे आणि समीकरणं, ज्यामुळे हे रणांगण आणखीनच गुंतागुंतीचं झालंय. ही जी काही राजकीय धुमश्चक्री आहे ना, ही फक्त एकाच ठिकाणी नाही, तर जिल्ह्यातील नंदुरबार, शहादा, नवापूर आणि तळोदा या चारही नगरपालिकांमध्ये लढली जात आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्याचं राजकीय वातावरण तापलंय. पण या सगळ्याचं मुख्य केंद्र आहे नंदुरबार नगरपालिका. इथल्या 41 जागांसाठी खरी चुरस लागली आहे आणि सगळ्यांच्या नजरा याच निकालाकडे आहेत. आणि या 41 जागांसाठी उमेदवार किती आहेत माहितीये? तब्बल 101 उमेदवार. या एका आकड्यावरूनच या निवडणुकीतली स्पर्धा किती जीवघेणी आहे याचा अंदाज येतो. प्रत्येक जागेवर काटेकी टक्कर बघायला मिळत आहे. ही लढाई किती तीव्र आहे हे काही प्रभागांवर नजर टाकल्यावर लगेच कळतं. उदाहरणार्थ प्रभाग 16 ब, 10 अ आणि 19 अ इथे दोन्ही बाजूंचे तगडे उमेदवार आमनेसामने आहेत. त्यामुळे इथल्या निकालाची उत्सुकता अगदी शिगेला पोचली आहे. या निवडणुकीत शिंदे सेनेचे चंद्रकांत रघुवंशी यांनी एक मोठी राजकीय मोट बांधली आहे. त्यांनी अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, शिरीष चौधरी गट आणि इतरही स्थानिक नेत्यांना सोबत घेऊन भाजपसमोर एक गठ्ठा आव्हान उभं केलंय. सरळ हिशोब, शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, या न्यायाने ही आघाडी तयार झाली आहे.
पण दुसरीकडे भाजपच्या गोटात मात्र एक वेगळंच नाट्य सुरू आहे. असं बोललं जातंय की भाजपचाच एक मोठा गट ऐन निवडणुकीच्या प्रचारातून अचानक गायब झालाय. आता ही अंतर्गत नाराजी आहे की मग यामागे काही वेगळी रणनीती आहे, हा प्रश्न सध्या चर्चेचा विषय बनलाय.
मग प्रश्न हा आहे की निकालावर नक्की कोणाचा परिणाम होणार? चला, दोन्ही बाजूंची ताकद आणि कमकुवतपणा काय आहे ते पाहूया.
एका बाजूला आहे रघुवंशी यांची अनेक वर्षांपासूनची स्थानिक राजकारणावरची पकड आणि त्यांनी तयार केलेली मजबूत आघाडी. तर दुसऱ्या बाजूला आहे गावित घराण्यामागे असलेली भाजपची मोठी संघटनात्मक ताकद आणि राज्य सरकारमधलं त्यांचं वजन. म्हणजे ही टक्कर आहे स्थानिक ताकद विरुद्ध संघटनात्मक शक्ती.
पण या स्थानिक निवडणुकीचे परिणाम फक्त नंदुरबारपुरते मर्यादित नाहीयेत. हा निकाल म्हणजे राज्यस्तरावरच्या Mahayuti च्या स्थिरतेची एक छोटीशी परीक्षाच ठरणार आहे. इथल्या निकालाचा थेट परिणाम मुंबईतल्या दोन मित्रपक्षांच्या संबंधांवर होऊ शकतो.
तर शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तोच आहे. नंदुरबारच्या आखाड्यात शिंदेसेनेचा धनुष्यबाण चालणार की भाजपचं कमळ फुलणार? आणि तो भाजपचा गायब झालेला गट कोणाचा खेळ बिघडवणार, याचं उत्तर लवकरच मिळेल. पण तोपर्यंत या एका स्थानिक निवडणुकीने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली आहे, हे नक्की.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.